Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पहिल्यांदाच मनसेचा अठरावा वर्धापन दिन नाशिकमध्ये होतोय आणि त्याआधी राज ठाकरे आपल्या कुटुंबियांसह श्री काळारामाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आता काळाराम मंदिरामध्ये दाखल झालेले आहेत.
हम्म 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 हम्म
सपत्नीक राज ठाकरे काळाराम मंदिरात आलेले आहेत, सोबत त्यांचा पुत्र आणि सून या देखील त्या ठिकाणी त्यांच्या सोबत आहेत. आता काळाराम मंदिरामध्ये पोहोचल्यानंतर सर्वात प्रथम राज ठाकरे काळारामाच्या चरणी नतमस्तक होतील, त्यानंतर अभिषेक पूजा देखील काळाराम मंदिरात राज ठाकरे यांच्याकडून केली जाणार आहे.
हम्म हम्म
काळाराम मंदिरातील अभिषेक पूजेचं विशेष महत्त्व आहे, कारण या ठिकाणी प्रभू श्रीराम जे आहेत त्यांनी राक्षसांचा वध करण्यासाठी ते नाशिकच्या दंडकारण्य परिसरात आलेले होते आणि त्यामुळे या ठिकाणी अभिषेक पूजा करण्याला देखील विशेष असं महत्त्व मानलं जातं, कारण पुत्र प्राप्ती, ऐश्वर्य असेल, त्यासोबतच राजकीय लाभ मिळवण्यासाठी देखील या ठिकाणी अभिषेक पूजा श्री काळारामाची केली जाते आणि त्यासाठी राज ठाकरे आता काळाराम मंदिरात दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म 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 हम्म
अगदी उत्साहाचं वातावरण मनसैनिकांमध्ये त्यामुळे आपल्याला पाहायला मिळते.
हम्म हम्म
अगदी मंदिराच्या प्रवेशद्वारावर त्यांचं ढोल ताशांचा गजर आणि फटाक्यांची आतषबाजी करून जोरदार असं स्वागत करण्यात आलेलं आहे. जय श्रीरामचा नारा आता राज ठाकरे आणि मन मनसैनिकांकडून या ठिकाणी काळाराम मंदिरामध्ये दिला जातोय.
हम्म हम्म
आपण जर बघितलं तर मनसेचा वर्धापन दिन उद्या नाशिकमध्येच पार पडणार आहे आणि त्याआधीची ही सगळी दृश्य आपण काळाराम मंदिरातली पाहतोय. खरं तर आपण बघितलं तर जानेवारीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील काळाराम मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेले होते. त्यांनी काळारामाचं दर्शन घेऊन आरती केलेली होती आणि नंतर मंदिर परिसरामध्ये वारकरी संप्रदायातल्या संप्रदायातल्या महत्वाच्या व्यक्तींसोबत चर्चा केलेली होती.
हम्म हम्म
तशाच पद्धतीने राज ठाकरे यांचा देखील सगळा कार्यक्रम आखण्यात आलेला आहे. रेड कार्पेट काळाराम मंदिरामध्ये राज ठाकरे यांच्यासाठी अंथरण्यात आलेला आहे.
हम्म हम्म
काळाराम मंदिरामध्ये सर्वात आधी राज ठाकरे नतमस्तक होतील, दर्शन होईल, अभिषेक पूजा केली जाईल आणि त्यानंतर मग साधारणपणे महाआरती जी आहे ती केली जाणार आहे. हा सगळा संपूर्ण कार्यक्रम आपण बघितला तर साधारणपणे वीस ते पंचवीस मिनिटांचा हा सगळा काळाराम मंदिरातला संपूर्ण कार्यक्रम असणार आहे.
हम्म
आणि त्यानंतर मग ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी यांनी काळाराम मंदिराच्या परिसरामध्ये वारकरी संप्रदाय किंवा इतर संप्रदायातल्या साधू महंतांशी चर्चा केलेली होती, तशाच पद्धतीने राज ठाकरे देखील नाशिक जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातून आलेले वारकरी संप्रदायातील महत्त्वाच्या व्यक्ती असतील आणि अन्य महत्त्वाच्या व्यक्तींसोबत त्या ठिकाणी संवाद साधणार आहेत.
हम्म हम्म
आता आपण जर बघितलं तर श्री काळाराम मंदिराच्या समोरच अगदी जे पुरातन असं हनुमानाचं मंदिर आहे त्या ठिकाणी राज ठाकरे हनुमानाच्या चरणी नतमस्तक झालेत आणि आता ते श्री काळाराम मंदिरामध्ये या ठिकाणी आतमध्ये गर्भगृहामध्ये प्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हम्म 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 हम्म
गर्भगृहामध्ये साधारणतः संपूर्ण पूजा आणि महाआरतीचा कालावधी जो आहे तो जवळपास वीस ते पंचवीस मिनिटांचा असणार आहे आणि या सगळ्या कालावधीमध्ये फक्त ठराविक मनसेच्या पद राज ठाकरे यांच्यासोबत ठराविक मनसेच्या पदाधिकाऱ्यांना प्रवेश देण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर संपूर्ण मंदिर परिसरामध्ये सध्या जय श्रीरामची घोषणाबाजी या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. राज ठाकरे खरं तर उद्या मनसेचा वर्धापन दिन आहे आणि उद्या पक्षाची पुढची वाटचाल नेमकी कशी असणार आहे, पक्षाची दिशा नेमकी काय असणार आहे, या सगळ्या संदर्भात मनसे पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. त्याआधी जर आपण बघितलं तर आता काळाराम मंदिरात येत असताना राज ठाकरे यांनी भाविकांची एक लहानगी चिमुरडी मुलगी त्यांच्या कडेवर होती. राज ठाकरे काही वेळ तिथे थांबले आणि त्यांनी त्या मुलीच्या डोक्यावरून हात फिरवला, विचारपूस केलेली आहे. आता गर्भगृहामध्ये राज ठाकरे यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. अगदी आपण जर म्हटलं तर मनसेचा वर्धापन दिन आहे, पक्षाची पुढची वाटचाल, नेमकी दिशा दशा काय असेल पक्षाची, या सगळ्या संदर्भात ते मार्गदर्शन करणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने मनसे आणि भाजपच्या महायुतीच्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू आहेत. मधल्या काळामध्ये भाजपच्या काही नेत्यांनी राज ठाकरे यांची देखील भेट घेतलेली होती आणि त्यामुळे नेमकं आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये मनसे भाजपसोबत जाणार की एकटी लोकसभेची निवडणूक लढवणार, या सगळ्या संदर्भातल्या स्पष्टीकरण किंवा ते जे चित्र आहे ते उद्या स्पष्ट होईल. कारण राज ठाकरे उद्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली राजकीय भूमिका जी आहे ती जाहीर करण्याची शक्यता व्यक्त केली जाते आणि त्यामुळे एकूणच आपण बघितलं तर हा संपूर्ण राज ठाकरे यांचा नाशिकचा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. आपण जर बघितलं तर अगदी देशात ज्या पद्धतीने अयोध्येचं महत्त्व आहे त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये श्री काळारामाच्या मंदिराला महत्त्व प्राप्त झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठोपाठ उद्धव ठाकरे यांनी देखील संपूर्ण कुटुंबियांसोबत काळाराम मंदिरामध्ये येऊन दर्शन केले घेतलेलं होतं. काळारामाची आरती आणि अभिषेक पूजा देखील केलेली होती. आता राज ठाकरे देखील काळाराम मंदिरामध्ये दाखल झालेले आहेत आणि अगदी आपण बघितलं तर पुढच्या आठवड्यात राहुल गांधी देखील आपल्या भारत जोडो यात्रेदरम्यान नाशिकच्या दौऱ्यावर येणार आहेत आणि त्यांच्या दौऱ्यामध्ये देखील श्री काळाराम मंदिरामध्ये येऊन ते श्री काळारामाचं दर्शन घेणार आहेत. त्यामुळे आपण जर बघितलं तर देशात अयोध्या तर नाशिकमध्ये महाराष्ट्रामध्ये काळारामाचं मंदिर सध्या राजकीय केंद्रबिंदू जे आहे ते ठरताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या राज ठाकरे आता गर्भगृहामध्ये पोहोचलेले आहेत. रामरायाचं दर्शन त्यांच्याकडून घेण्यात आलेलं आहे आणि आता अभिषेक पूजा मंदिरातल्या पुरोहितांकडून गर्भगृहामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. राज यांच्या सोबत त्यांचे संपूर्ण कुटुंबीय आहे, पत्नी आहे, पुत्र आणि सून असा सगळा परिवार राज यांचा या ठिकाणी काळाराम मंदिराच्या गर्भगृहामध्ये आता अभिषेक पूजा त्यांच्या हस्ते पार पडणार आहे. मी काही वेळापूर्वी जसं म्हटलेलं होतं की काळाराम मंदिरातल्या अभिषेक पूजेला खूप मोठं महत्त्व आहे, कारण या ठिकाणी सत्ता प्राप्ती असेल, ऐश्वर असेल, अशा ज्या इच्छा आहेत त्या इच्छा घेऊन काळाराम मंदिरामध्ये काळारामाचा अभिषेक केला जातो. त्यामुळे आता राज ठाकरे नेमकी कोणती इच्छा मनात घेऊन कोणत्या इच्छा पूर्तीसाठी काळाराम मंदिरामध्ये अभिषेक करताय हे खरं तर पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण आगामी लोकसभा निवडणुका तोंडावर आहे. मनसेने देखील लोकसभा निवडणूक लढवण्याची सगळी जोरदार तयारी सुरू केलेली आहे आणि त्यामुळे आता नेमकं आगामी काळामध्ये राज यांचं पुढचं धोरण, पक्षाची दिशा आणि पुढची वाटचाल कशी असणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अभिजित, या संदर्भातले सगळे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून जाणूनच घेत राहणार आहोत. तुर्तास आपण पाहतोय सध्या राज ठाकरे हे काळाराम मंदिराच्या गर्भगृहात आहे आणि त्या ठिकाणी ही पूजा सुरू आहे. अमित ठाकरे आणि त्यांच्या पत्नी यांच्या हस्ते ही पूजा करण्यात येते. तर राजकीय दृष्ट्या आता या दौऱ्याकडे खरं तर पाहिलं जात आहे. नाशिकवर राज ठाकरे यांचं विशेष लक्ष आहे आणि काळारामाची महाआरती आज राज ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता घडामोडींना वेग आलेला आहे. आपण पाहतोय मागे जेव्हा उद्धव ठाकरे या ठिकाणी आलेले होते, काळारामाची आरती केली होती, त्यावेळी राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंवर टीका केली होती. आम्ही दर्शन घेतो, मी प्रत्येक वेळी काळारामाचं दर्शन घेतो, मात्र प्रदर्शन करत नाही असं राज ठाकरेंनी म्हटलं होतं. आणि आज मात्र राज ठाकरे यांनी महाआरती करण्याचं हे स्पष्ट केलेलं होतं. आणि